ही आपली बिल्डिंग आहे सातमाळ्याचं तीन विंगचं सा मोठं कॉम्प्लेक्स आहे ह्यामध्ये तुम्हाला एम्पल पार्किंग किड्स प्लेंग एरिया ग्रँड एंट्रन्स दिलेलं आहे मित्रांनो तुम्ही वन बी एच के बघत असेल बी स्टेशनजवळ तुमचं पन्नास लाखाचा बजेट असेल तर हा प्रोजेक्ट फक्त तुमच्यासाठी आहे ह्यामध्ये तुम्हाला रेडी पजेशन महारेया रजिस्टर्ड के डीएफसी अप्रूवड प्रोजेक्ट मध्ये वन बी एच के पन्नास लाखापासून आणि टू बी एच के पासष्ट लाखापासून आहे है, सा, रेडी पोजेशन आहे कोणतं पण बँकेचं लोन होऊन जाणार यामध्ये तुम्हाला सर्व रूम स्पेशियस आणि वास्तुद हिशोबाने भेटणार स्टेशन पासून फक्त पाच मिनिटाचा वॉकेबल डिस्टन्सवर रेडिंग पोजेशन मध्ये वन बीएचके आणि टू बीएचके वन बीएच के पन्नास लाखाला आणि टू बीएचके पासष्ट लाखाला यामध्ये तुम्हाला डाउन पेमेंट आठ ते दहा लाख रुपये करावं लागेल बाकीचं लोन होऊन जाणार तुम्हाला हा प्रोजेक्ट बघायचा असेल तर दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉल करा व्हिडिओला जास्त जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करा जेणेकरून गर्दी लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल धन्यवाद